जुन्नर तालुक्याला आमदार कोण हवा? विद्यमान आमदार अतुल बेनके का चेहरा बदलायला हवा? काय सांगाल?
चेहरा बदलायला हवा.
कोण पाहिजे?
आता तुम्ही सुचवा ना कोण पाहिजे.
आता पहा, सध्या इच्छुकांची नावं सांगतो. शिवसेनेकडनं बाळासाहेब दांगट, माऊली खंडागळे, संभाजी तांबे, शरद चौधरी हे उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाकडनं इच्छुक आहेत. काँग्रेसकडनं सत्यशील शेरकर इच्छुक आहे. शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडनं शरद लेंडे, अंकुश आमले, मोहित ढमाले, अनंतराव चौगुले, तुषार थोरात ही 5 जण इच्छुक आहे. म्हणजे महाविकास आघाडीकडनं जवळजवळ एक डझनपेक्षा अधिक जण इच्छुक आहे. कोण आमदार पाहिजे?
महायुतीचा विचार केला तर सत्यशील शेरकर छानच.
महाविकास आघाडीचा.
महाविकास आघाडीचाच ना.
सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, बाकीचे नको?
कसं त्यांचा प्रभाव नाही ना तालुक्यात.
शेरकरांचा प्रभाव.
हो, पूर्ण तालुक्यात कारखान्याचं काम आहे, त्या दृष्टीने त्यांचा संपर्क, जनसंपर्क. माऊलीचं कसं तेवढं एका झेडपी गटापुरतच आहे, बाकीच्यांचं मोहित ढमाले ओतूर त्या पट्ट्यात, डिंगोरे पट्ट्यातच त्यांचं प्रभाव आहे, इकडं नाही ना पूर्व पट्ट्यात. आणि ऑल ओव्हर तालुक्याचा विचार केला तर कारखान्यामुळे सत्यशील दादाचा प्रभाव आहे, म्हणजे संपर्क आहे, जनसंपर्क आहे लोकांचा.
शेरकरांनी जर विधानसभेत लक्ष घातलं तर भविष्य काळामध्ये कारखान्याला काही अडचण होईल का?
अजिबात नाही होणार, तेवढे सक्षम आहेत ते. त्यांच्या 3-4 पिढ्या कारखाना बघतोयच ना. आणि त्यांनी आतापर्यंत त्यांच्या घराण्यातल्या लोकांनी, म्हणजे ज्यांनी ज्यांनी आता जे सभासद लोक आहे त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला 3 पिढ्याचा, त्यांनी त्याला पुढे याचा तडा जाऊन नाही दिला. आणि उद्या आमदार झाले तर लोकांचा विकास ते 100% करेल.
तुम्हाला खात्री?
100%.
मी सत्यशील शेरकर जिंदाबाद.
ओके, एकच नंबर.
बाबा कुठे गेले? बाबा गेले. बाबा इकडे या. यांचं म्हणणं आहे ह्या बाकी जुन्या मातबर मंडळींना एकच टप देऊ शकतो, चेहरा नवा सत्यशील शेरकर हवा.
देतील ना.
मग शेरकर पाहिजे का काय?
महाआघाडी म्हणजे बाळासाहेब ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस पक्षातून मिळून जो एक उमेदवार
यांचं म्हणणं यांचं म्हणणं असं आहे, तो वजनदार पाहिजे, आर्थिक त्याची सुबत्ता पाहिजे.
पक्ष बघन वजनदार हलका का मोठा. आता आपण काय बघणार? आम्ही फक्त मत द्यायचा अधिकार आहेत. फक्त शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसवाले हे तिन्ही पक्षातून जो एक उमेदवार देतील त्यांना आम्ही मतदान करणार.
म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार कोणी असावा?
कोणी असो, तो दगड का असा त्याला मतदान करणार.
बघा, ऐकलं तुम्ही?
हो, ऐकलं ना.
आता शेरकरच का मग?
शेरकर म्हणजे आता सध्या आहे का काँग्रेसला चान्स नाही दिला बरेच दिवस, म्हणजे ढमढेरे साहेब झाले.
तालुक्यामध्ये काँग्रेस आहे का?
हो आहे ना, उत्तर पुणे जिल्ह्यात त्यांनी जिवंतच ठेवले.
तालुक्यात तालुक्यात
अहो तालुक्यात नाही, उत्तर पुणे जिल्ह्यात नाही, आपला तालुका येतोच ना.
साहेब, तालुक्यामध्ये काँग्रेस किती आहे सांगा ना.
किती म्हणजे आज 30% समाज आहे काँग्रेसचा.
काँग्रेसचा?
मग
बाबा, काँग्रेस 30% तालुक्यात?
असं असेल असेल, मला काय एवढं नक्की नाही सांगता येत.
अच्छा, छुपा. आपल्या गावामध्ये ह्या गावच्या काँग्रेसच्या शाखेचा अध्यक्ष कोण आहे?
शाखा नाहीये इथं.
शाखाच नाही.
शाखा नाहीये, पण त्यांचे कार्यकर्ते आहेत. आजोबांची मातबर मंडळी जुनी, ते काँग्रेसचा पंजा बघितल्यावर लगेच माना आलं होतात. ते काय तुमचं गाड्याळ किंवा हे बाकीच्या चिन्हांना मानत पण नाहीत.
म्हणजे सुप्त मतदार काँग्रेसच्या पाठीशी आहेत.
आता त्यांनी कसं सांगितलं आता त्यांनी कसं सांगितलं, उद्धव ठाकरेंनी दगड जरी फेकला तरी आम्ही झेलू. तशी जुनी माणसं आहेत, त्यांनी पंजा बघितला ना, ते उमेदवार कोण आहे हा बघतच नाहीत. शील दादा सत्यशील दादा सत्यशील दादा
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
चेहरा नवा,
सत्यशील दादा.
सत्यशील दादाच हवा.
आपण पाहतोय सत्यशील शेरकर यांच्याबद्दल निश्चित लोकप्रियता आहे, परंतु त्याचबरोबर बाकीचे उमेदवार सुद्धा तेवढेच तुल्यबळ आहेत. एक निश्चित आहे, शेरकरांकडे मोठं साम्राज्य आहे, कार्यकर्त्यांचं जाळं आहे. तालुक्यामध्ये जरी काँग्रेस कमकुवत असली तरी शेरकरांना मानणारा गट मोठा आहे. त्यांच्या सोबतीला राष्ट्रवादी काँग्रेस जरी नसली तरी खऱ्या अर्थाने जी सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची आहे ती सोबत आहे, शिवसेना आहे. तर या दोन्ही पक्षांनी साथ दिली तर सत्यशील शेरकर समोर कोणी तगडा असू दे, त्यांना चितपट केल्याशिवाय राहणार नाहीत असं या सगळ्यांचं म्हणणं आहे. आता पाहूया विधानसभेला सत्यशील शेरकर उभे राहतात का, समोर त्यांच्या उमेदवार कोण राहते, टांगा पलटी कोणाचं होते आणि घोडं फरार कोणाचं होणार आपण पाहूया. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Sakore.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.